एका विचार विशिष्ट काम करणे लोकांच्या सहभागी होण्याची भूमिका ते बजावत होते परंतु लोकांच्या समोरची मांडणी आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये फार अंतर आहे माझ्याच्या एखाद्या धोरणामध्ये Bu ne bu ne? Daha ne olursa, seni halledeceksin. Bu da sosyoloji. Bu da zihinsel türkler. Bu işte 20 yıl var. <laughs> bu सरकारी आमच्या पक्षामध्ये येतात ज्यांचं नाव जयंती होतेच मला त्याला दिसून गेले पक्षामध्ये अधिकून देण्याचा कार्यक्रम करतात दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येते जिल्ह्यामध्ये

साल लेस की न कई अपेशा हिकु

कार्यकारी जे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल पटेल ते असं म्हणतात की भाजप बरोबर जाताना पन्नास टक्के सहमती जी आहे ती शरद पवार साहेबांची होती वाटत एकोणीसशे काय व्यवस्थित त्यांनी हो एक दाखला दिला एकोणीसशे शहाण्णव साठी देवेगौडांनी तुम्हाला ऑफर दिलेली होती तुम्ही पंतप्रधान झाला असतात मात्र तेव्हाही तुम्ही कर्ज खाल्ली आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजप सोबत जात होता तेव्हा तुमचा कन्सेंट होता पण तुम्ही वेळी पुन्हा माघार घेतली आणि नाही आणि दुसरी गोष्ट होते की देवेगानाचा जो विषय होता त्याचा मी भाजप तो काँग्रेस आणि काँग्रेस देणारे लोकसभा जे घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती गोष्ट खरी त्या बैठकीमध्ये वाद एक सुचवलेलं होत परंतु त्याच्यात भागवताची स्थिती नव्हती आणि भागवंत असताना आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ते बोलले सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही संरक्षण मंत्री राहिलेला आहात म्हणून भारत आणि चीनचे संबंध जे ते ताणलेले आहेत आणि त्याच्यावरती लवकरच लक्ष देऊ असं मोदी म्हटले चीनवरून जे आरोप होत आहेत चीननं केलेल्या अतिक्रमणावरून किंवा याच्यावर मोदींची ही जी भूमिका आहे ती तुम्हाला योग्य वाटते का, का आणि तो निवडणुकीचा अजेंडा असू शकतो पश्चिम निवडणुकीचा नंतर करूया पण हल्ली प्रधानमंत्री जे म्हणत आहेत ते त्या पदाची तिथून प्रतिष्ठा ठेवत आहेत या संबंधीची सरकार किंवा राजस्थानच्या सरकारमध्ये असते अर्थात तुम्ही シャイリーのような形でシャイリーのような形ャイリーのような形でシのような形でシャイリーのような形でシャーでシャイリでシャイリーのでシでシャイリーのャイリーのでシャイリーのようなャイリーのようなイリーのようャイリーのような形でシャイリーのよ

Sir, I don't k o a s a i n g r a d a t s a t a c h t

जे काही यातन त्यांना सहन करायला जातात त्याच्यातून सोडून पहिल्या समाजाची शक्ती आवश्यक नव्हती त्यामुळे किंवा जिथून तुम्हाला जीण तिथं तुम्ही तर आधी काही सोबत करून घेणार नाही कौफंचन नाही त्याच्यावरची भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाची आला तर असाल तुम्हाला जरूर देणार नाही

त्याच्या काही भाष्य करायचं नाही पण ही माझी भूमिका उपलब्ध आहे मोदी एरवी निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्र येतात तेव्हा इथून माझं गेले की त्यांचं नंबर वन टार्गेट किंवा जे ते ज्यांच्यावर टीका करत त्या तुम्ही क्रमांक एक ला असतात मात्र पहिल्यांदा त्यांनी जेव्हा असतात चंद्रपूर मध्ये सभा केली तेव्हा सुद्धा त्यांनी ते तुमचा उल्लेख काढलाय टीका थेट काँग्रेस वरती केली त्यांनी सहज वाजा होईल सहज वाजा होईल त्याच्या अगोदरच्या सभेत बोलले ना असं म्हणायचं चंद्रभूष ठाकरे तुम्ही आणि मोहिते पाटील मगाशी तुम्हाला भेटून गेला गेल्यानंतर आमच्याशी बोलताना असं म्हटले की मोहिते पाटील कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे जुने बंद आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजून सुद्धा विजय दिसत नाहीये

लेखीला निवडून दिलं यावेळी सुनेला निवडून द्या आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आरनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यामुळे ना सुनेला मत राह सुकेच काय कसं आहे यूज आले पगार

सगळ्यांचे व्यवसाय शिक्षण या सगळ्या गोष्टी माहिती प्रक्रियेत हरित पवारांनी फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते ज्याच्यात दादांचे खाजगी कारखान्याचे त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले त्याच्यावर चौकशी हेच त्यांचं पलीकडे जाण्याचं कारण होत का भाजप सोबत असे काही प्रश्न उपस्थित केले होते शिवतारे घेतलेली होती त्या संदर्भात अजून बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारे उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले विजय शिवतारे तसे एक कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले माझ्याच जवळच्या व्यक्तींनी हे सगळं केले असं मला वाटतं

त्यांचे एखाद्या विरोधी अडचण असेल तर काँग्रेस एक जुना गट जो आहे तो फार आक्रमक कदाचित असं म्हणतात की शेवटच्या मिनिटाला विशाल पाटलांना काँग्रेसकडून एबी फॉर्म देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातात खास करून विश्वजित कदम किंवा तो जो नाराज गट आहे